ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन प्रभाग क्रमांक दोनचे काम सध्या सुरू आहे. गेल्या तीन वर्षापासून हे काम अतिशय मंद गतीने सुरू आहे. पाटबंधारे विभागाच्या वतीने शेतकऱ्याच्या जमिनी खरेदी करून त्यावरती सध्या ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन भाग क्रमांक दोनचे काम सुरू करण्यात आलेले आहे. या प्रकल्पाचा फायदा अनेक गावांना होणार आहे. यामुळे अनेक शेतकरी सुखावले जाणार आहेत. सदर प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा व शेती शेतीला पाणी मिळावे असा आशावाद शेतकरी व्यक्त करत आहेत. अनेक शेतकऱ्यांना आणखीनही याचा मोबदला देखील मिळाला नाही. तो मोबदलाही लवकरात लवकर मिळावा असे जनसामान्यांचे मत आहे. जायकवाडी धरणातून खिरडा प्रकल्पामध्ये सध्या पाणी सोडण्यात आले आहे व त्या प्रकल्पाद्वारे प्रभाग दोनमध्ये पाणी येणार असल्याची माहिती आमच्या सूत्रांकडून मिळाली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Janhit Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. जनहित.